प्रवचनाचे नाव संतांनी पंढरीचे महात्म्य का वाढविले, भाग दुसरा. तेव्हा आता पंढरीच्या महात्म्याच्या दृष्टीनं संतांचे कार्य पाहावयाचे आहे. त्या पांडुरंगाच्या ठिकाणी सर्व थोर संतांनी आपलं तेज ठेवून दिलं आणि दर्शन घेतली. अशा त्या पंढरीमध्ये इतर सर्व संतांनी आलं पाहिजे म्हणून भगवंताची प्रार्थना केली की महाराज, आम्हाला जरी आपण निर्गुण स्वरूपात तेजोदर्शन दिली तथापि आम्ही आता जो राजकारणाचा प्रचार करणार आहोत त्यासाठी सगुणामध्ये प्रत्यक्ष दर्शन आपल्याला द्यावी लागणार, आपल्याला कष्ट करावे लागणार. आपण अवतार जरी घेतला नाही आणि आम्हाला जरी पुढे ढकलून दिलं आहे तथापि अशा वेळेला कुठेतरी अवतार रूपात प्रगट व्हायला पाहिजे आणि कार्य दाखवायला पाहिजे. जगात परमेश्वर आहे हे कळलं पाहिजे. जो फकीर असेल त्याला तर आपण दिसालच, पण जो बेफिकीर असेल त्याला सुद्धा आपण दिसलं पाहिजे. यासाठी सांगून पंढरी रायाचं आश्वासन घेतलं आणि पुन्हा एकदा दर्शन घ्यावं म्हणून पाहतात तो मूर्तीत तेज नाही. तेज नाही म्हटल्याबरोबर सर्व मंडळी गडबडली. ते म्हणाले, आत्ता आपण बोलत होतो आणि इतक्यात पांडुरंग गेले कुठे? मग सर्व संतांना सावता माळ्याला भेटायला जायचं होतं व मी व ही ग्वाही त्याला द्यायची होती, म्हणून ते आरणला गेले. आरणला जातात तो प्रत्येकात पांडुरंग भरलेलं अशा तऱ्हेचं त्याचं ते दैदिप्यमान पीक, तेजस्वी पीक दिसलं. सावत्याचा अभंगच आहे की कांदा मुळा लसूण हे सगळं माझा पांडुरंग आहे. मोठ नाडा विहीर ही सुद्धा सगळी पांडुरंग आहे. जे दृश्यमान सर्व दिसत आहे तो पांडुरंग नटला आहे. मग मला पंढरीला जाण्याची काय जरूर? त्याची स्त्री म्हणाली की महाराज, सर्व संत पंढरीला जातात आणि आपण मात्र या मळ्यातच खुंटून बसला आहात, तेव्हा आपल्याला काय म्हणावं? सावता माळ्यांनी बायकोची समजूत घातली. ते म्हणाले, अगं त्या पंढरपुरात का पंढरी आहे? आपला मळा म्हणजेच आपली पंढरी, आपला देह म्हणजेच आपली पंढरी. हे सगळं आपलं जे दिसत आहे ते सर्व पंढरीच आहे. आणि ज्यात तू आज नांदतो आहेस ती पंढरी. मग त्या पंढरीत काय आहे? तिथे सामान्य जनता वावरती आहे. प्रत्यक्ष पांडुरंग आपल्या इथे सर्व नटून राहिला आहे. त्या नटलेल्या पांडुरंगाचं दर्शन घे. असा जो संवाद त्या दंपतीचा चालला आहे तोपर्यंत ही सर्व संत मंडळी संतांचा लोंढा पिकावरती आला. मग लोंढ्यामधून काय येणार? पिकाला पोषक असं खतच येणार की नाही? तेव्हा त्या लोंढ्यातून काय आलं तर परमतत्व असा जो रामकृष्ण हरीचा गजर तो त्या सर्व पिकात वावरलेल्या आणि व्यापून उरलेल्या पांडुरंगाने ऐकला आणि ते म्हणाले, अरे आत्ता दर्शन देऊन विश्रांतीसाठी मी जो या मळ्यात येतो आहे तो पुन्हा हे लोक आलेच. आता मला विश्रांतीला काही कुठे जागा नाही. लगेच ते सावत्याकडे गेले आणि म्हणाले, सावत्या, आता मला तू कुठेतरी लपीव बाबा. आता विचार करा, तेजोरूपाला कोण लपवणार हो? म्हणून सावता म्हणाले, देवा, विश्वाला व्यापून उरलेला तू, तुला मी कुठे लपवू? असं माझ्याकडे कुठे स्थान आहे का? देव म्हणाले, आहे. कुठे आहे असं सावत्याने विचारले. तेव्हा तर त्यांनी सांगितले, तुझ्या हृदयामध्ये जागा आहे, ती मला दे. म्हणजे आत्तापर्यंत पिकात नटलेला पांडुरंग जरी सावता पाहत होता, तथापि त्याचा उद्धार करण्यासाठी भगवान प्रत्यक्ष आले. आणि ही मोठमोठी महान संत मंडळी जेव्हा दर्शनाला आली तेव्हा सावत्याचं हृदयही पांडुरंगमय आहे हे त्यांना दाखवायचं होतं. हे जणू काही वैगुण्यच पांडुरंगाने भरून काढायचं ठरवलं व त्याला म्हटलं, अरे माणसं जवळ आली, ती येण्यापूर्वी मला लपव. त्याबरोबर सावता म्हणाला, हृदयात मी कसं लपवणार? देव म्हणाले, कसं लपवणार म्हणतोस, पण सर्व देह तू मला अर्पण केला आहेस ना, मग ते खुरपं घे आणि काप हृदय, म्हणजे मी आत प्रवेश करतो. पांडुरंगाच्या दृष्टीत तो बावरलेला असल्याने त्याचा देहभावही नाहीसा झालेला होता. त्याने लगेच ते खुरप घेतलं. खुरप्यातही पांडुरंगच होता ना. झट दिशी त्याने आपले हृदय फाडलं आणि मारुतींनी आपल्या हृदयात राम आहे की नाही हे हृदय फाडून दाखवलं. त्याप्रमाणे सावत्याने त्या खुरप्यानं आपलं हृदय कापलं आणि भगवंताला त्यात लपण्यास सांगितलं. त्याबरोबर भगवंत जे आत लपले ते कायमचे, पुन्हा नाही आले. मग असे जेव्हा ते लपले तेव्हा संत असं म्हणतात की त्यांच्या पितांबराचा एक पदर बाहेर राहिला. ज्ञानेश्वर माऊलीसारखे जे संत होते त्यांनी पाहिलं की मळ्यात तर पांडुरंग भरून राहिलेला दिसतो आहे, सर्व नाड, विहीर, मोठ, क्षेत्र, कुंपण सुद्धा पांडुरंगच दिसतो आहे, पण सावत्याचा जो आनंद दिसतो आहे त्या आनंदा इतकं पीक काही नाही. तेव्हा हा पांडुरंग सावत्याजवळच असला पाहिजे. अहो, नाना तऱ्हेची माणसं ती. लगेच सावत्याजवळ गेले आणि विचारलं, अरे सावत्या, कुठे आहे पांडुरंग? सावता म्हणाले, मला काही माहिती नाही, मी आपला रिरी करून मोठ चालवणार, भाजीपाला लावला आहे, त्या सर्वात तो भरून राहिलेला आहे की या मुळ्यात आहे, लसणीत आहे, भाजीपाल्यात आहे. त्यावर संत म्हणाले, ते नको सांगू आम्हाला, तू कुठे लपवला आहेस बोल. अहो, ज्याची खूण त्याला लपवणं ही काही सामान्य गोष्ट नव्हे. विजेला लपवणं, सूर्याला लपवणं ही काय सामान्य गोष्ट आहे? विजेला लपवायचं तर विजेचा दाह सहन केला पाहिजे, सूर्याला लपवायचं तर एवढा काळोख आपल्याजवळ पाहिजे. परंतु सावत्याने लपवला. त्यावर संतांनी गिल्ला केला आणि त्याला म्हणाले, खरं सांग, पांडुरंग तुझ्या इथंच आहे. आम्ही रावळात पाहिलं तो पांडुरंग नाही, तेव्हा कुठे आहे तो पांडुरंग दाखव. आम्ही सर्व तळमळत आहोत. पोशाख तरी काय होता असे त्यांनी विचार केला तर एक लंगोटी, मुंडास आणि रुमाल बांधलेला असा होता.
परंतु त्या हृदयातून त्याचा जो जरीचा पितांबर होता त्या पितांबराचं एक टोक बाहेर आलं होतं. अहो, पितांबराचं एक टोक हृदयाच्या बाहेर आलं होतं म्हणजे काय झालं होतं? खरोखरीच का टोक बाहेर आलं होतं? मुळीच नाही. याचा अर्थ असा की भक्तीला महापूर आला होता आणि त्या पुराचं पाणी पदरासारखं त्यांना दिसत होतं. हृदयात पांडुरंग म्हणून सावत्याला आनंदाचा महापूर आला आणि त्याचा एक पदर म्हणजे एक भाग बाहेर दिसला. तेव्हा संत म्हणाले, अरे चोरा, तुझ्या हृदयात पांडुरंग लपवून ठेवलास काय? तो नाही म्हणाला. संत म्हणाले, नाही कसं, शस्त्रानं हृदय कापलंस आणि पांडुरंगाला आत घेतलंस, त्याशिवाय हा शेला कसा दिसतो आहे? सावत्याने ज्ञानेश्वरांचे पाय धरले, कारण खरं बोलायला पाहिजे ना. तो म्हणाला, महाराज, आजपर्यंत ही शेती म्हणजे पांडुरंग समजत होतो, पण आपण सर्व संत मंडळी आल्याबरोबर पांडुरंगाने माझा उद्धार करायचं ठरवलं आणि तो म्हणाला की मला लपायला जागा दे. मी म्हटले, सूर्याला लपवायला जागा माझ्याजवळ कुठे आहे? मग मी तुला कसं लपवू? त्यावर पांडुरंगानेच मला सांगितलं की ते खुरपं घे आणि हृदयाचे दोन भाग कर, म्हणजे मी आत लपतो. हे ऐकताच सर्व संतांना धन्य वाटलं. काय सावत्याची योग्यता! ज्याने देहभाव हा खरोखरच विसरून अंतःकरण कापलं त्या सावत्याची योग्यता काय असेल? आता इथे खरोखरीच हृदय कापलं का हो? मुळीच नाही. आतमध्ये जे विकार होते, जे उसळी मारत होते, त्यांचा नाश ज्ञानशस्त्रांनी करून हृदय खुलं केलं. तो सगळा विकार नाहीसा होताच रक्त बंद झालं आणि रजोभाव नाहीसा झाला. तत्काल पांडुरंगाने आत रूप प्रगट केलं आणि आनंदाच्या समुद्रात सावता पोहू लागला. त्यामुळे नेत्रावाटे पाणी प्रत्यक्ष चाललं होतं. आनंदोर्मीचा एक भाग बाहेर आला होता, त्याला पदर असं म्हटलं. तो जरतारी पदर भक्तीचा संतांनी पाहिला आणि सावत्याला घट्ट मिठी मारली. त्याच त्याचं हृदय दुःख निवारण केलं, त्याला आपलासा करून टाकला. पांडुरंगांनी आत प्रवेश केल्यामुळे तो आपला झालेलाच होता. संतांनी आलिंगन दिल्याबरोबर ज्ञान देऊन टाकलं. भाग दुसरा पूर्ण.